खूप वजन वाढलंय माझं आणि मला वजन कमी करायचंय. चल मोबाईल घेते आणि यूट्यूबला काहीतरी सर्च करते. बापरे, सर्च केलंय पण हे तर खूपच हार्ड आहे, कारण की ऑलरेडी वजन खूप आहे. वजन नसतं तरी मला तर सवयच नाहीये, मी कसं करू? असे खूप सारे आपले प्रश्न असतात आणि आपण मग काय करतो, ट्राय करतो पण आपल्याकडनं नाही होत, मग आपण सोडून देतो. तिथे एक एक तास आपण मोबाईल बघत राहतो. जेवली की मोबाईल, उठली की मोबाईल, चहा पिताना मोबाईल, काय करताना मोबाईल, कोणाशी कुठे बसलो तिथे मोबाईल, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण लोळलोय मोबाईल, उठलोय मोबाईल, झोपलोय मोबाईल. हे सगळ्यांना सवय, A to Z सवय आहे सर्वांचीच. पण जर तुम्ही आज मोबाईल बघता बघता तुमच्या लोअर बॉडीचा फॅट, तुमचं लटकलेलं पोट, तुमच्या मांड्यांचा फॅट कमी झाला तर किती बेस्ट आहे ना. तुम्ही मोबाईल पण बघताय, तुम्हाला माहिती नाही तुमची लोअर बॉडीचं काय काम चालू आहे. जर अशी पद्धत जर तुम्ही वापरली तर किती छान होईल ना. मोबाईल बघता बघता आज आपल्या पोटाचा फॅट आणि मांड्यांचा फॅट कमी होणार आहे खूप सोप्या पद्धतीने. मी दाखवायचा प्रयत्न करते, तसेच तसे स्टेप तुम्ही करायचा प्रयत्न करायचा. तर चला जास्त वेळ नाही घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि नंतर आपण व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत. तर आता ह्या पोझिशनमध्ये आराम आहे. आता मस्त जेवण झालंय माझं की आता मी झोपायला जाते की मी आम्हाला आता उठायचंच आहे, पण पहिले थोडासा मोबाईल बघूनच घेते 5-10 मिनिटं. असं जर तुमच्या मनामध्ये विचार असतात ना, त्याच टायमाला तुम्ही या स्टेप करायच्या. याच्याने तुम्हाला माहितीच पडणार नाही की तुमचं पोट कसं काय गायब झालं. चला स्टार्ट करूया. आता ह्या पोझिशनमध्ये आपण मोस्टली असाच मोबाईल बघतो झोपल्या झोपल्या, असाही बघतो असाही बघतो. आता पहिले ह्या स्टेपमध्ये काय करायचं आहे आपल्याला, ते समज आपण मोबाईल बघत आहोत या पोझिशनमध्ये. आता इथे ही पोझिशन करायची, 1 2 3 4. मी इथे काउंट करते, तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही मनामध्ये काउंट करा अथवा तुम्ही कंटिन्युअसली ही पोझिशन करत राहा. इथे काही प्रॉब्लेम नाहीये, थकवा लागला स्टॉप करायची. 2 मिनिटं करताय, 100 काउंट करताय, 40 काउंट करताय, तुमच्या हिशोबाने ही पोझिशन तुम्ही कंटिन्युअसली करत राहायची. आता हे झाल्याच्या नंतर ह्या पोझिशनमध्ये यायचं. हे झालं पहिली स्टेप. आता इथे मोबाईल चालला, इन्स्टा बघतोय किंवा यूट्यूब बघतोय, फेसबुक बघतोय. आता इथे ह्या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7. मी तर मस्त मोबाईल बघत आहे. 8 9 10 10. इतकं पोटावरती भयानक प्रेशर येत आहे ना, खूप जास्त या पोझिशनमध्ये. 7 6 5 2 3 2, 1, relax. ओ, पोटावरती कसं काय प्रेशर आलं, मस्त वार, खूप भारी वाटते. असं तुम्हाला फील होणारच आहे. हा, जेवण झालं असेल तर स्लोली करा. जेवणाच्या अगोदर जर मोबाईल टाइमपाससाठी बघत असाल, जेवण झाल्यावरती 2 तासांनी 1.5 तासांनी तर आरामात करू शकता. सकाळी उठताना खूप जणांना सवय असते मोबाईल घ्यायची, पहिले बघायची. त्या टायमाला तुम्ही तुमचा वेळ मोबाईलला देताय, पण तुमची बॉडी पण काम करते. आता खूप जणांना ही पोझिशन नॉर्मली आपण असं मोबाईल घेतो हातामध्ये आणि असं स्क्रोल करत राहतो बोटाने. आता इथे तुम्हाला काय करायचं, ह्या पोझिशनमध्ये एक पाय लांबून द्यायचा, इथे असा पूर्ण तुमच्या मांडींवरती साईडवरती प्रेशर येणार आहे. एक हात तर असा आहे, मोबाईल पण बघतोय. त्या पोझिशनमध्ये तुम्हाला ही पोझिशन करायची. 1 2 <coughs> सॉरी 3 4 5 6 7 8 9 10. आता दोन्ही पायाला लांबून द्यायचं या पोझिशनमध्ये, ठीक आहे. आणि इथे ही पोझिशन करायची. 1 2 3 4 5 6. नजर मोबाईलकडे, कसला व्हिडिओ बघतोय, एक्सरसाइज बघतोय, डाएट बघतोय. याच्यातलं डाएट पण एखादा सजेस्ट करून तुम्ही मस्त तुमच्यासाठी छान दिवसभराचं रुटीन सेट करू शकता. पॉझिटिव्हच बघायचं जास्त, असं काही टाइमपास बघितल्यापेक्षा बॉडीचा फॅट जर जास्त वाढलाय तर. ही पोझिशन आता आरामात आपली करून झाली. आता या पोझिशनमध्ये यायचं, इथे पाय ठेवायचा असा आणि या पायाला असं न्यायचं आणि इथे काहीच नाही करायचं, होल्ड करून ठेवायचं. इथे प्रेशर येते पूर्ण इथे, ठीक आहे. या पोझिशनमध्ये प्रेशर येते, मोबाईल बघतच आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम पोझिशन दुसऱ्या साईडला देखील तुम्ही डाव्या साईडला, आता उजव्या साईडला झोपला होता, डाव्या साईडला वळा, एका साईडला झोपून कंटाळा आला तर आता इथे या पोझिशनमध्ये झोपते, मोबाईल घेते मी माझ्या हातामध्ये and start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मी काउंट करते, तुम्ही काउंट नसाल करायचे, तुम्हाला मोबाईलमध्ये लक्ष असेल तरी तुम्ही तुमच्या मनाने कंटिन्युअसली करत राहायचं. टाइम जरासा बघायचं, लक्ष द्यायचं आणि हे पोझिशन करत राहायची. आता ह्याच पोझिशनमध्ये 1 2 3 4 5, पूर्ण हिप्सचा फॅट कमी होतो. 5 6 7 8 9 10. आणि वापस या पोझिशनमध्ये यायचं, या पायाला फोल्ड करायचं अँड इथे थोडासा पाय जवळ आणायचा प्रयत्न करायचा and hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करायचं. आता दोन्ही अंगुळावरती झोपून झालं, कंटाळा आला, आता थोडंसं पाठीवर झोपते असं वाटत असेल परत तर परत एक स्टेप करायची आहे. इथे या पोझिशनमध्ये येऊन पायाला या पोझिशनमध्ये न्यायचं आणि एक एक पाय उचलत राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ही पोझिशन करून झाली. आता इथे पायाला फोल्ड करायचं या पोझिशनमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्याच पोझिशनमध्ये जायचं असं, ठीक आहे. मांडी नाही घालायची आपल्याला, एकमेकांना आपले पाय जोडून घ्यायचे ह्या पोझिशनमध्ये आणि ह्याच पोझिशनमध्ये राहायचं आणि होल्ड करायचं. पूर्ण पोटावरती आणि मांड्यांवरती आपलं प्रेशर येत आहे आणि मोबाईल बघायचा. इथे तुम्ही कितीही टाईम 2 मिनटं 5 मिनटं याच पोझिशनमध्ये राहायचं. आता हे करून झाल्याच्या नंतर नॉर्मली तुम्हाला असं यायचं आणि परत दुसऱ्या साईडला जायचं आणि रिलॅक्स करायचं. ही पोझिशन पण तुम्ही इथे करू शकता नॉर्मल. खूप सोप्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केलाय मी सगळ्या गोष्टी. जर वेळ स्वतःसाठी काढायचा आहे, मोबाईल बघण्यासाठी वेळ आहे पण स्वतःच्या बॉडीकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही आहे, ॲटलिस्ट तुम्ही ह्या स्टेप फॉलो करा. आता एवढी सगळं आपण करतच आहोत तर जे काही खातोय घरच्यांसाठी बनवतोय त्यातलं थोडं थोडं खाणं कमी करा आणि थोडा थोडा आहार आपला म्हणजेच आहार कमी करा आणि एक ह्या प्रॅक्टिसचं प्रमाण वाढवा. आता इथे तुम्ही केव्हा मोबाईल घेताय केव्हाही करा ही प्रॅक्टिस. जेव्हा पण आपण पडलोय, झोपायला जातोय, उठायला जातोय, मोबाईल घेतलाय, बस हे करत राहायचं. आता इथे तुम्ही असं बसल्या बसल्या देखील या पोझिशनमध्ये तुमचा मोबाईल बघत तुम्ही हे करू शकता. एवन तुम्ही हे पण करू शकता. मोबाईल बघता बघता एक हात असा ठेवून कम्फर्टेबल आहे तशा पद्धतीने. तर हा व्हिडिओ आता आवडला असणारच आहे तुम्हाला, तर लाईक पण करा आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ऑनलाईन योगा बॅचेस पण आहेत माझे, तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट, कॉल, व्हॉट्सअप करू शकता एनी टाईम. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.